दरम्यान या घटनेवर आता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांनी पती Anant Garje यांच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेतला. डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांनी याबाबत शंका व्यक्त करत या संपूर्ण घटनेचा सखोल तपास व्हावा अशी मागणी केलेली आहे. या संपूर्ण घटनेचा तपास, त्याच्यासाठीचा पाठपुरावा हा राज्य महिला आयोगाच्या वतीनं केला जाईल. यामध्ये आम्ही सर्वजण डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबासोबत आहोत आणि हा तपास पूर्ण होईपर्यंत याचा पाठपुरावा केला जाईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.